अध्याय एकोणीसावा. रविदास रजकास पुढील जन्मी राज्यपद मिळण्याचा श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद. एकदा रविदास रजक कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर उभा होता. त्यावेळी एका मोठ्या आणि सजवलेल्या त्या नावेत त्या गावातील राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता. रविदास रजक त्या राजाकडे एकचित्ताने पाहत होता. त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नान करून बाहेर आले. रविदासाचे लक्ष त्या राजाकडे असल्याने त्याने नित्य परिपाठाप्रमाणे प्रभूंना नमस्कार केला नाही. श्रीपाद प्रभूंनी रविदासाच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचारले, काय पाहत होतास रे रजका? त्याच्या त्या मधुरवाणीने रविदास गोंधळला, परंतु तात्काळ स्वतःला सावरीत त्याने प्रभूंना साष्टांग नमस्कार केला. प्रभू म्हणाले, त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होतास ना? रविदासाने होकारार्थी मान हलवली. ते पुढे म्हणाले, तुला राजा होण्याची इच्छा आहे ना? तू पुढच्या जन्मी विदुरा नगरीचा, म्हणजे सध्याचं बिदरनगर, राजा होशील. त्यावेळी मी नृसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईन. तेव्हा तो रजक म्हणाला, प्रभू, मला राजा होण्याची इच्छा आहे, परंतु आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळावी. श्रीपाद प्रभूंनी रविदासाची इच्छा पूर्ण केली. तो मृत्यूनंतर यवनकुळात जन्माला आला आणि यथाकाळी विदुरा नगरीचा राजा झाला. राज्यवैभवाचा उपभोग घेतल्यावर जीवनाच्या सायंकाळी त्यास नृसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन झाले. त्यांच्याच कृपेने त्यास पूर्वजन्माची स्मृती झाली आणि तो स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. त्याने स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन मोठा मानसन्मान केला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.